दादा नमस्कार.
नमस्ते.
कुठलं गाव?
कर्जुले हर्या.
का इकडे हवा कोणाची, खासदार कोण हवा?
सुजयदादा विखे पाटील.
अहो, तालुक्याचे आमदार आहेत निलेश लंके, त्यांना नकार का?
हां, त्यांना नकार असा आहे, <clears throat> या अगोदर विजय औटी हे आमदार होते तालुक्याचे, फार चांगला माणूस होता, त्याचा संकल्प पण चांगला होता. त्याचं जर भाषण बिषण जर ऐकलं तर तो तालुक्यातल्या लोकांना माझ्या तालुक्यातला एखादाही माणूस उपाशी पोटी न झोपावा असा त्याचा संकल्प असायचा. त्यांनी <clears throat> लोकांसाठी भरपूर काय केलं, पण या तालुक्यातल्या लोकांनी गद्दार जे <clears throat> लाचार असे जे लोक आहेत ह्या लोकांनी त्यांना फसवलं गेलं. नाही तर गरज होती आज त्यांची तालुक्याला. तालुका आज
त्यांचा स्वभाव खूप कडक होता, लोकांना ते आवडत नव्हता,
काय असतं माहिती का, विजय औटी हा आमदार पोलीस स्टेशनला पंधरा वर्षात कधीही दिसला नाही, त्याचा कार्यकर्ता पण दिसला नाही. <clears throat> हो, भरपूर तहसीलवर दरारा होता त्यांचा, पोलीस स्टेशनवर दरारा होता, कुठल्याही कामात त्यांचा दरारा होता आणि लोकांची कामं पण व्हायची.
आदरयुक्त दरारा होता.
वैयक्तिक भावाभावाच्या भांडणात त्यांनी कधी लक्ष नाही घातलं,
विद्यमान आमदारांनी सुद्धा पोलीस स्टेशनला सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून दिला.
कोणालाच नाही दिला आतापर्यंत. मला तर नाही बा कुठं पेपरला दिसलं नाही, कुठं काहीच नाही दिसलं.
त्यांना लोक लोकनेते म्हणतात,
लोकनेते पदव्या अशा भरपूर होतात हो, काय फायदा असे लोक.
तुम्हाला कोण म्हणतं का लोकनेते?
पण आम्हाला आम्हाला भरपूर, आम्ही सर्वसामान्यांची गावात कामं करतो, आम्हाला लोकनेते जरी नाही म्हटलं तर चांगले तरी म्हणतात.
अहो, निलेश लंकेंचं काम चांगलं नसतं तर लोकांनी निवडून दिलं असतं.
हां, आता ते कसं आहे, हे तालुका आता ह्या निवडणुकीत दाखवून देईल त्यांना ते कसे आहेत ते, अडचण नाही यायची. ह्या तालुक्यातली लोक आहे ना, त्यांना भरपूर मतदान करतील,
गोरगरिबांना मदत केली, त्यांना आधार दिला,
भरपूर की. कोणाला आधार दिला? कोणालाच नाही आधार दिला. अहो, विजय औटीच्या काळामध्ये चाळीस अडोतीस हजार लोकांना संजय गांधी निराधार योजना चालू केली त्या त्या माणसाने, आलं लक्षात. आणि ह्या आमदार झाला जवळजवळ पंचवीस हजार लोकांची पेन्शनच बंद झाली. मग याचा वचक काय तहसीलवर?
तुमचा निलेश लंकेंबद्दल एवढा राग का, एवढी जेलसी का?
त्या माणसाने असं केलं होतं. एकदा काय आलं, माझे मामान मी सिद्धेश्वरवाडीला गेलो होतो, त्यांच्या मुलीच्या इकडे यात्रा होती, यात्रा करून आम्ही येत होतो, संध्याकाळची वेळ होती. इथं कानूरच्या घाटाखाली बोंद्रा पाट्यात जनावरं आडवी गेली, आम्ही बाईकवर होतो, गाडी साईडला घेतली, पाठीमागून एक टेम्पो आला, त्याने आम्हाला धडकवलं पाठीमागून. त्या म्हाताऱ्याला पण लागलं, मामांना, मला पण लागलं, पायाचा रक्ता बोंबळ झाला. त्या ड्रायव्हरला मी पकडला आणि त्याला मी मारायला लागलो, मारायला लागलो ते पाठीमागून आले निलेश लंके, त्यांच्याबरोबर चार दहा सांड होते, आले आणि म्हणले सोड रे त्या ड्रायव्हरला. अहो म्हणलं हे म्हातारा माणूस मेला असतं, मला लागले, हा तुला सांगतो ना सोड. धरली माझी गळपटी त्यांनी,
आमदारांनी स्वतः तुम्हाला ओळख तुम्हाला ओळखलं नसेल.
स्वतः साक्षी पुरावा आहे माझे मामा. हो, अहो त्यालाच मतदान केलं आम्ही, इतकं मूर्ख आहे का आता काय सांगायचे, आमच्यासारखा मूर्खपणा आम्ही नाही केला.
नाही, आता कसं आहे, मतदार प्रत्येक मतदाराला तालुक्याचे आमदार नाही ओळखू शकत ना.
अहो नाही ओळखू शकत का, पन्नास वेळा त्याचा रामराम झालाय पारनेरला.
तुम्ही ओळख सांगायची ना, तुम्ही तुमचं नाव सांगायचं, गाव सांगायचं.
काय सांगायचं, त्याच्याबरोबर जे आहेत ना बाकीचे जे पाळलेले तिथपर्यंत त्यांना जाऊ देते ना, आपल्याला त्याच्याशी काही काम नसतं.
पण जेव्हा तुमचं गचुंड पकडलं तेव्हा तुम्ही सांगायचं मी तालुक्यातला आहे ना.
त्याला समजत नाही का, रोज मला पारनेरला बघतोय, त्याला माहित नाही काय मी पारनेरचा आहे का कुठला.
तुम्ही तालुक्याच्या आमदारांना म्हणजे माजी आमदारांना असं आरेकारे बोलणं उचित नाही.
हा नाही, उचित नाही का, तर बोलावाच लागतो तो माणूस. आता जर माझ्यासारख्या सर्वसामान्याची गळपटी धरतो म्हणल्यावर अरे का रे नाही बोलायचं काय बोलायचं.
तर तुमचं व्यक्तिगत भांडण म्हणून तुम्ही त्यांना वाईट ठरवता.
वाईट नाही तसं, ते तालुक्यात सगळेच वाईट झालेत. ग्रामपंचायतीचे भांडणं लाव, सोसायट्यांच्याच भांडणं लाव, हे तालुका बघून घेतलाय त्यांनी, काय करायचं तालुका ठरवी.
अहो, त्यांची महाराष्ट्रभर चांगली क्रेज आहे.
चांगली गोष्ट आहे ना, अति अति आनंद आहे, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही, आलं लक्ष. पण तालुका रिवर्स आला, तालुक्यात लोकांना त्रास झाला, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
कोरोनाच्या काळामध्ये तीस बत्तीस हजार लोकांचा जीव वाचवला असं ते म्हणतात.
हम्म ते मग काही सांगत असतील लोक, किती मेले काय मेले त्यांचं त्यांना माहिती, त्रास किती झाला, कोणी काय केले ते सगळं माहिती, ते सांगायची काही गरज नाही. आता आम्हाला हॉस्पिटलमध्ये न्यायचं तर त्या टेम्पोवाल्याला सोडून दिलं, काय माहिती एक व्हाईट टेम्पो होतं त्यांनी धडाकलं, ते गेलं निघून.
टेम्पोवाला कुठला होता? तो काय त्यांचा पाहुणा होता?
काय माहिती असेल ना मग टेम्पो आम्हाला जर ते लोक नेते आम्हाला लागले, आम्हाला हॉस्पिटलमध्ये न्यायचं का टेम्पोवाल्याला सोडून द्यायचं? मग लोकनेते त्याच्याच गाडीत न्यायचं पाहिजे होतं ना.
या प्रसंगावरून तुमची समोरासमोर चर्चा करायची तयारी आहे?
हा करू शकतो, काय अडचण आहे त्याला?
तर तुम्ही असं हे सगळं तयार करून बोलत नाही ना?
नाही अजिबात नाही. वस्तुस्थिती माझे मामा साक्षी राव, मी कशाला आणि असं खोटं बोल म्हणजे काय, निवडणूक झाल्याच्या नंतर सहा सात महिन्यात तर लगेच झाला हा प्रकार.
कधीचा अपघात आहे? म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये.
हो, आणि तेव्हापासून त्यांना आम्ही नमस्कारही केला, त्यांच्या कार्यकर्त्यांना नमस्कार केला, आणि सगळं त्यांच्यापासून आम्ही अलिप्त झालो.
नंतर तुम्ही आता विखे साहेब खासदार आहेत, मतदारसंघात फिरत नाही अशी टीका होते.
शंभर टक्के होणार ते. नाही फिरले तरी त्यांच्याकडे लोकमत आहे, त्यांच्याकडे नीलता आहे, सगळ्या काय गोष्टी आहे त्यांच्याकडं.
ते म्हणतायत सभागृहात जायचं असेल लोकसभेमध्ये तर इंग्रजी भाषा यावी लागते.
हुश हा बरोबर, यावंच लागते ना.
एवढी मगरुरी,
हो यावंच लागते.
म्हणजे ज्याला मराठी भाषा येते तो खासदार होऊ शकत नाही.
हा नाही नाही होऊ शकतो, त्याचं काय प्रारब्ध आहे त्याच्याशी घेणं नाही, पण ते कामाचं नाही काही, असं माझं मत आहे.
कसं जनरली आपण विचार करतो माझ्या गावचा, माझ्या राज्याचा, माझ्या देशाचा, परदेशात असल्यावर तुमच्या तालुक्यातला उमेदवार
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. लोकांनी ओळखून घेतला, आता लोक त्यांची जागा त्यांना दाखवतील.
सामान्य माणसाला त्यांनी आधार दिला.
कोणाला दिला?
निलेश लंके सोपा आहे का? रातच्या बारा वाजता माझा दिवस सुरू होतो.
बरोबर आहे. चार दोन सांड घेऊन हिंडत असेल रात्रीचं, बाकीचं काय करतं काय सर्व काय सांड म्हणजे मुलं जे होळू असतात ना सोडलेले गावागावात, ते हा होळू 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 त्याला होळू म्हणतात आमच्याकडे.
सांड म्हणजे सांड म्हणजे काय? वळू.
काय चित्र पाहायला मिळेल तुमच्या गावामध्ये?
आमच्या चित्र गावामध्ये काय नाही, कमळच फुलल, कमळच फुलल,
आणि निलेश लंके विजयी झाले तर
नाहीच होणार.
किती रुपयाची पैज लावायची?
किती रुपयाची पैणार तुम्हाला? पाची पोशाख करू आपण, काय अडचण नाही.
काय करू?
पाची पोशाख करू तुम्हाला.
पाचशे पोशाख म्हणजे?
कपडे
अच्छा, म्हणजे लंके पडले तर तुम्ही मला कपडे घेणार आणि विजयी झाले तर साहेब मी श्रीमंत नाही ना, अहो मी सायकल फिरतो
हो हो, तुम्ही मला घ्या. का बरं? काय नाही, मी पण रोज मधुगिरीत मागून खातोय.
साहेब. पैज लावायची तुम्हाला, मला नाही. खात्री कोणाला आहे?
खात्री मला आहे, खात्री मला आहे.
मी तुम्हाला कपडे घ्यायचं काय कारण आहे?
मग ठीक आहे, नका लावू पैन.
तुम्ही तुम्हाला कॉन्फिडन्स नाही का मग?
मला कॉन्फिडन्स आहे, सुजयदादा विखे खासदार होणार.
मग जर विजयी झाले तर
नाही नाही, खासदार शंभर टक्के होणार तेच.
विजयी झाले तर तुम्ही मला कपडे घेणार?
हो हो घेतले कन्फर्म, कॅमेरा पुढे सांगतात.
कन्फर्म? कॅमेरा पुढे सांगताय. तुमचं नाव काय?
अर्जुन शिर्के, शिर्के, अर्जुन गोविंद शिर्के, कर्जुले आर्या.
अर्जुन. पूर्ण नाव काय? गाव कुठलं? तुमचं मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव सदुसष्ट एकशे तीस सातशे एक.
आपली काय पैज लागली परत एकदा सांगा.
पहिला अशी झाली, सुजयदादा विखे जर खासदार झाले तर पाचवी पोशाख तुम्हाला,
म्हणजे पूर्ण ड्रेस, अंडरवेअर, बनियन सगळं सगळं.
फार पूर्ण ड्रेस, सगळं टोटल बुटा सगळं.
अरे वा, धन्यवाद.
हो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.